Ullu ॲपवरती House Arrest हा एक कार्यक्रम चालतो. या कार्यक्रमामध्ये महिलांना आणि पुरुषांना आमंत्रित करून अतिशय अश्लील अश्लाघ्य प्रश्न विचारले जातात. अतिशय घाणेरड्या पद्धतीने त्याची ते उत्तरं देत असतात. काही ठिकाणी ते प्रश्नांचं प्रात्यक्षिक करायला लावतात. हा अतिशय किळसवाणा कार्यक्रम सुरू आहे आणि खऱ्या अर्थाने अशा कार्यक्रमांवरती बंदी घातली पाहिजे. आपल्याला आठवत असेल, रणबीर अलाहाबादीच्या शो संदर्भात सुद्धा राज्य महिला आयोगाने सूचना दिल्या होत्या आणि हा शो बंद केलेला होता. अशा स्वरूपात जर हे शो चालू असतील, याच्यामध्ये एजाज खान हे होस्ट आहेत आणि अशा पद्धतीने ते शो घेतात, हे अत्यंत घाणेरडे आणि विकृती आहे. त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं पोलीस महासंचालकांना आज सकाळी पत्र पाठवलेलं आहे आणि यावरती कारवाई करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये IT section असेल आणि त्याचबरोबर BNS अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा आणि हा शो बंद करावा अशा पद्धतीचं पत्र पोलीस महासंचालकांना दिलेलं आहे.
पण ताई, अशा अनेक OTT platforms आहेत ज्यावरून अशा काही गोष्टी प्रसारित होतात वारंवार, म्हणजे हे आत्ताचीच घटना नाही, असं याआधी अनेक वेळेला झालंय. तर नेमकं केंद्र सरकारकडे तुम्ही याचा काही पाठपुरावा करणार आहात का आणि अशा गोष्टींना पुढे बंदी होईल असं काही तुम्ही भूमिका करणार आहात का?
नक्कीच याच्या संदर्भात आम्ही केंद्र सरकारकडे मागणी देखील करू. आमच्या नॅशनल कमिशन प्रेसिडेंटकडे देखील आम्ही याबाबत चर्चा करतोय आणि त्यांच्याकडे देखील पत्र पाठवणार आहे, जेणेकरून अशा पद्धतीच्या OTT वरून प्रसारित होणाऱ्या वेब सिरीज या बंद कराव्यात, ज्याचा परिणाम हा उद्याच्या भावी पिढीवरती तर होतोय, तरुणाईवरती देखील होतोय आणि अशा पद्धतीने अश्लील व्हिडिओ वेब सिरीज प्रसारित करणं अत्यंत चुकीचं आहे आणि अतिशय घाणेरड्या पद्धतीने समाजामध्ये हे विष पेरण्याचं काम करतात.
काही कायदेशीर कारवाई होईल त्यांच्यावरती, अटकेची वगैरे किंवा?
हो, नक्कीच.